नमस्कार मित्रांनो आजची कथा आहे नियतीचा खेळ काळे सावळी हाड हाडपेरान भरलेली मोठी हुबी टिकली पायात जाड पैंजण हातात डझन डझन बांगड्या गळ्यात काळ्या मण्याचं चार पदरी मंगळसूत्र आणि केसांच्या अंबाड्यात, अडकवलेली पहिल्याच भेटीत ती मला फारशी काही आवडलेली नव्हती जरा नखरेल आणि आगाऊ वाटली पण घर कामाच की माझी नोकराची गरज म्हणून ठेवून घेतली दुसऱ्या दिवशी ती ठरलेल्या वेळी आली कामही पटपट आणि स्वच्छ केलं मला जरा बर वाटलं पुढे चार पाच दिवस असेच गेले मग तिने तिचे रंग दाखवायला सुरुवात केली कधी ये तर कधी लवकर माझा कधी स्वयंपाक झालेला नसे तर कधी नोकरीला जायला उशीर तिच्यामुळे माझी फार तारांबळ उडत होती मग मी तिच्यावर चिडायला सुरुवात केली तशी ती शांतपणे माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करी आणि तिला जेव्हा यायचं तेव्हाच तेही कधी कधी तर खूप राग यायचा मला तिचा पण काम चांगली विश्वासू म्हणून मग मला मूग घेऊन गप्प शांत बसावं लागे एकदा तिला असंच यायला उशीर झाला मग माझी बडबड सुरू झाली तिने पटपट तिचे काम तर आटोपलेच पण माझा स्वयंपाक झाला नाही हे पाहून मला म्हणाली सरका बाजूला आवरा तुम्ही मी करते भाजी खाऊन तर बघा मला खरंच उशीर झाला होता अन्न आयत खाण्याचं सुख कोणाला नको असत मग मी म्हणाले करशील का पण नीट नाहीतर मला जास्तीच काम वाढवून ठेवशील असा बडबड करत मी तिथून काढता पाय घेतला तोंड धुवून तयारच होतो होत होते की खमंग असा वास मी मनात म्हणाले अरे वा भाजी छान झालेली दिसते तयार होऊन मी बाहेर आले तर या बयाने सर्व किचन चकचकीत केलेलाही होता मी तिला म्हणाले काय सुपर फास्ट काम केले ग तू मग ती म्हणाली तर मग उगाच काय लोक मला स्वयंपाकाला लावतात मी हसून म्हणाले चल आता मला उशीर होतोय जाता जाता तिने माझ्या गॅलरीतून गुलाबाचे एक फुल तोडले आणि तिच्या केसात अडकवलं आणि मलाच म्हणाली फुल काय वाळायला ठेवलीत की ताई मी जरा वैतागूनच तिला म्हणाले जा बाई मला दरवाजा बंद करायचा आहे पुढे मला तिची सवय झाली ती आली की मला माझ्या शेजारी आणि आजूबाजूच्या माणसांची माहिती मिळत असे घरामध्ये एक वेगळं चैतन्य येत असे तिचं ते ठसक्यात बोलणं आणि बिनधास्त वागणं याच मला नवल वाटे एकदा सुट्टीच निवांत असताना मी तिला विचारले का ग इतक्या नवनवीन साड्या घेतेस नट्टापट्टा करतेस दररोज वेळ कितीतरी वेळ तरी कसा मिळतो ग तुला आणि तुझा नवरा काही म्हणत नाही का, का ग तुला ती पटकन म्हणाली त्याच्या काय बापाचं जाते म्या कमावते म्या खर्ची त्याच्याकडून एक सुधीक पैसा घेत नाही म्या आणि त्याच्याकडून पैसे घ्यायला तो कुठे राहतोय माझ्या संगत मला काहीच कळलं नाही म्हणून मी म्हणून मग मी तिला विचारले का ग पर तो परगावी असतो का आणि ती ठसक्यात म्हणाली नाही नाही तसं इथंच पडी काय माझ्या सवतीकडं तिच्या पायस तर टाकली त्यानं मला मला जरा वाईट वाटलं मी तिला स्वारी म्हणाले अन विषय बदलावा म्हणून मी तिला विचारले चहा घेणार का ती म्हणाली होय भिंतीला टेकून ती पुढे बोलू लागली आता नाही वाईट वाटत बघा लय दिला बघा सगळ्यांनी लय मार खाल्ला हाय पोरापायी पर आता नाही माझा सुबण्या आहे सुज्ञ सुबण्या जेव्हापासनं झालाय तेव्हापासनं मी कुणालाही पुसत नाही नवसाचं पोर आहे माझं लय हुशार आहे मला बी लय जीव लावत या बघा आता त्याच्यासाठी जगायचं बघा लय शिकवणार आहे मी त्याला असं ते, तेच्या बापागत नाही वागू देणार मी तिला चहा देत विचारलं एवढा चांगला मुलगा आहे तू पण चांगलं कमावतेस मग जरा नवऱ्याकडे लक्ष दे वाटलं तर एखादं काम कमी कर पण घराकडे बघ मुली पण ना तुला लग्न करायचं आहे तुला त्यांचं त्यावेळी वडील पाहिजेत ना तिने चहाचा घोट घेत रागाने सांगितलं काय बी नकत आहे तो बी नग आणि त्याचा उपकार बी नग लय लय छळलं आहे त्यानं मला तोंड सुधीक बघू वाटत नाही मला त्यांचं लय लहान होती मी तेव्हा बारा तेरा वर्षाची असणं तेव्हाच माझं याच्याशी लगीन झालं बघा माझी आई मी लहान होती तेव्हाच मेली बापाने दुसरे लगीन केले सावत्र आई होती म्हणून तिने या माणसाची माझं लगीन लावून दिलं बघा ते बी फुकटातच हुंडा बिंडा काय बी नग होत त्याला तवाच तो माझ्यापेक्षा पंधरा वीस वर्षांना मोठा होता हा दणकट अंगावर आला की काटाच यायचा घाबरून जायचा जीव माझा पण सांगायचं कुणाला तशातच दिवस गेले बघा मला पहिल्यांदा बाळांत पण आईकडे असत असं सांगून सासू गेली ती गेलीच गावाकडे सावत्र आई मुळे बापाने पण कानाला खडास लावला मग देवालाच दया आली आणि त्याने माझ्या आजीला पाठवली आजीने कस तरी पण केलं घरीच पण पोरगीच झाली आजी बी गेली लगेच तिच्याकडे अन्न तोंड बघायला बी नाही आली नातीच मग याच मारण चालू झालं तशात दुसरी बी पोरगी झाली मग दारू पिऊन मारू लागला नवरा काय पैसे देणार आणि पोटाला तर तुकडा हवा तवा पोरगी सांभाळायला मी माझ्या बारक्या भावाला बोलवलं लय गयावया केली बापाकडं तवा धाडला भावाला आणि माझी पोरगी रस्त्याकडे धावली म्हणून पकडायला गेला तो आणि त्याला ट्रक न उडवलं माझ्या डोळ्या देखत माझा भाऊ मेला ती कासावीस होऊन रडू लागली मला फार बेचैन झालं उगाच विषय काढला आणि तिच्या घरचं असं वाटू लागलं पण तिनेच नंतर डोळे पुसले पण कातर आवाजात सांगू लागली भाऊ गेला आणि माहेर बी गेलं बापाना बोलणं टाकलं ऊर नुसता भरून यायचा पर हे हलकट त्याला नुसतीच शरीराची भूक तशा चौथी बी पोरगी झाली बघा बघा तर लयच पिसाला दररोज दारू पिऊन मारायचा आणि सवतीला घरात घेऊन यायचा त्याचा तो रंगेल खेळ माझ्या पोरी समोर नको म्हणून मी त्याला अन तिला बाहेर तो तवापासून तिच्या दारात पडीक असतो या पण देवाकडे न्याय असतो बघा मला तेव्हा दिवस गेले होते आणि कळलं तेव्हा की आमच्या इथल्या गणपतीला नवस बोलली होती इतकं उपास तपास केलं देवीचा नवस केला बोकड कापली पण पोरगी नाही झाली बघा आणि या बारी पोरग झालं देवाच्या कृपेने झालं म्हणून त्यांचं नाव सुबान ठेवलं पण माझ्या सासूला नवऱ्याला अजून ते पोरग त्यांचं हाय असंच वाटत वाटतच नाही दुसऱ्याचे पाप हाय म्हणत्या ती पण आता मी ध्यान देत नाही बघा तिकडे माझा सुबान लय गुणाचं लेकरू हाय लय लय माय लावते सगळ्यांना माझा आधार हाय बहिणीच माहेर हाय माझ्या पोरी बी जीव ओवाळून टाकतात भावावर आता कसलीही काळजी नाही लय काम करायची आणि लय मोठ करायचं सुबण्याला त्याला लय आवडतं मी फुलं घातलेली आणि चांगलं राहिलेली हिरोईन सारखी दिसते की मी माझ्या सुबण्याला आणि भानावर येत ती उठली आणि म्हणाली चला ग बाय लय उशीर झालाय आणि फरा, फरा चपलांचा आवाज करत गेली सुद्धा मी नुसतीच बघत राहिलो तिला अचानक काही दिवसांनी ती आलीच नाही एक दिवस दोन दिवस तीन दिवस आता मात्र मला तिचा राग आला एखादा फोन नाही तर निरोप तरी द्यायचा ना किती खोळंबा झाला होता माझा आजारी असेल असं वाटलं कदाचित मग पण मग शेवटी सिक्युरिटी कडे चौकशी केली तो मला म्हणाला लक्ष्मीच्या इथे राहणाऱ्या कामवाल्या बाईने सांगितलं की ती आता येणार नाही तिचं पोरग मेले बघा मला तर अंगावरती वीज कोसळल्यासारखं झालं मी त्याला म्हणाले कसं काय काय झालं त्याला आणि तो सांगू लागला नवरा बायकोची भांडण चालली होती तिचा नवरा तिला दारू पिऊन काठीने मारत होता पण पोरग आईला मारू नका म्हणून मध्ये आला आणि त्याला काठी लागली डोक्यातच त्याच्या लक्ष्मीच्या हातात जीव गेला बघा त्याचा लय वंगा झालं बघा माझ्या सर्व अंगाला मुंग्या आल्या आणि बधिरपणा आला सुन्न झालं सगळं कोण काय बोलतंय तेच समजेना डोळ्यासमोर अंधारी आली कस काय घडलं हे सगळं असं अचानक किती खुश होती लक्ष्मी किती कौतुक करत होती विषय काढला आपण नजर लागली लागली लेकराला असे अनेक प्रश्न मला पडू लागले खूप उदास वाटू लागलं सारखा लक्ष्मीचा हसरा चेहरा डोळ्यासमोर येऊ लागला उगाच ना पाहिलेला सुभान अन लक्ष्मी सारखे दिसू लागले कस तरीच होत होत मला वाटलं होतं जाऊन भेटावं का तिला असेच अनेक दिवस गेले आणि अचानक एकदा दारावर बेल वाजली सकाळी सकाळी कोण आलं असेल म्हणून मी दार उघडलं तर समोर लक्ष्मी काय बोलावं मला समजेना माझे डोळे भरून आले आणि तिने विचारले काम करू का तुमचं मला काहीच बोलवेना आणि कळेना मी मान हलूनच होकार दिला ती आत आली आणि तिचं काम करू लागली पण आज कसलाही आवाज नव्हता तिला आज असं शांत पानवलेल्या डोळ्यानं बघून माझं मन हे लावून जात होत जुनी गाडी जुनी साडी विस्कटलेले केस असा तिचा अवतार बघून तर भडबडूनच येत होत काय होती ती पण काय झाली होती मी नुसतीच लावून तिच्याकडे बघत होती आणि ती मात्र मान खाली घालून काम करत होती यंत्रासारखी भावना शून्य काम आटपून ती जायला निघाली जाता झाला जाता गॅलरीतल्या फुलाकडे तिने पाहिला आणि तोंडावर हात धरून ती पटकन निघून गेली मला एकदम हुंदका आला आणि माझा फुटला का देव एखाद्याची इतकी परीक्षा बघतो का इतक्या देतो की त्यांचं आयुष्य बदलून जावं का सुख देऊन तो हिरावून घेतो तिला जर मुलगा झालाच नसता तर नियतीच्या डावा पुढे कोणाचं कधी चालत नाही मी विचार करतच रखमाचा आणि तिच्या चार जीवांच्या पोटांचा विचार करतच राहिलो मित्रांनो कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल